नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण 24 तासापर्यंत छान मऊ राहणारा कापसासारखा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा उपवासाचा ढोकळा करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता ढोकळा किती छान मऊ लुसलुशीत व जाळीदार असा झालेला आहे. ज्यांना उपवासाला तेलकट खायला आवडत नाही त्यांनी हा ढोकळा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा ढोकळा करण्यासाठी इथे मी पाऊण वाटी भगर घेतली आहे. आपण वरी तांदूळसुद्धा याला म्हणतो. ही भगर मी थोडीशी गरम करून घेतली म्हणजे बारीक करायला सोपी जाते. त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घेतला आहे. रेग्युलर साबुदाणा खिचडी करण्यासाठी जो साबुदाणा वापरतो तोच घेतला, तो सुद्धा गरम करून घेतला आहे. आता या दोन्हीचं छान बारीकसर असं पीठ तयार करायचं. तर बघा मिक्सरवरती अशा पद्धतीने छान बारीकसर असं पीठ इथे मी करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ढोकळा करण्यासाठी आपण जे सायट्रिक ॲसिड वापरत असतो तेच इथे मी अर्धा चमचा घेतला आहे. तुम्हाला जर ढोकळ्यामध्ये सायट्रिक ॲसिड नसेल टाकायचं तर त्याऐवजी दही किंवा ताक टाकू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि 2 चमचे साखर घालायची आहे. साखरमुळे ढोकळ्याला खूप छान चव येते, शिवाय ढोकळा छान स्पंजी होतो. तर 2 चमचे साखर घालून घेतली. आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी टाकून याचं मिश्रण तयार करायचं. तर इथे मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी करून आपण यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपलं मिश्रण खूप पातळ नाही झालं पाहिजे. पाऊण वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाण्याचं पीठ आपण इथे करून घेतलं. पीठ करण्याआधी साबुदाणा आणि भगर थोडीशी गरम करून घ्यायची म्हणजे पीठ लवकर तयार होते. तर पूर्ण 1 ग्लास पाणी टाकून याचं मिश्रण इथे मी तयार करून घेतलं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं मिश्रण इथे तयार आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटांसाठी आता हे पीठ आपल्याला मुरू द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर बघा पीठ छान फुललं आहे आणि हे पीठ जे आहे ते पाणी शोषून घेते. म्हणजे आता हे बघा मिश्रण घट्ट झालं आहे, तुम्हाला इथे दिसत आहे. तर आता हे जे मिश्रण आहे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने मिश्रण पुन्हा बारीक करून घेतल्यामुळे ढोकळा छान मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार होतो. आता मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आल्याचा किस, 2 हिरवी मिरचीचा इथे मी ठेचा करून घातला आहे आणि आपला ढोकळा मस्त मऊ लुसलुशीत व्हावा त्यासाठी यामध्ये 1 पळी तेल आणि आता थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरवरती पुन्हा एकदा हे सगळं मस्त बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीचं मिश्रण इथे मी करून घेतलं. खूप जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही बघा, आणि मस्त एकदम बारीक असं हे मिश्रण इथे करून घेतलं. आता हे जे मिश्रण आहे हे पुन्हा एका भांड्यात काढून घेऊया. तुम्ही आपल्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. ढोकळ्याला आपण जसं मिश्रण करत असतो त्याच पद्धतीचं करायचं. ढोकळा छान स्पंजी व्हावा त्यासाठी यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घातला, त्याच्यावरती थोडंसं पाणी आणि आता व्यवस्थित हा सोडा मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा.
सोड्याच्या ऐवजी तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता, पण इनोमुळे ढोकळ्याची चव थोडीशी वेगळी लागते, म्हणून इथे इनोऐवजी मी सोडा घातला. आता सोडा मिश्रणामध्ये घातल्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण किती मस्त फ्लफी असं झालेलं आहे. तर लगेचच आता या मिश्रणाचा ढोकळा लावायचा, मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाही. तर ढोकळा लावण्यासाठी या प्लेटला मी तेल लावून घेतलं. तेल लावून घेणे आवश्यक आहे, म्हणजे ढोकळा प्लेटला चिटकणार नाही. तुमच्याकडे जर अशी ढोकळ्याची प्लेट नसेल तर एखाद्या ताटामध्ये किंवा कुकरच्या डब्याला सुद्धा तुम्ही ढोकळा लावू शकता. तर आता मिश्रण प्लेटमध्ये ओतून घेतलं. ढोकळा वाफवण्यासाठी या भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. तर आता ढोकळ्याची जी प्लेट आहे ती अगदी अलगद या भांड्यामध्ये ठेवून द्यायची. तुमच्याकडे असं भांडं नसेल तर एखाद्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही ढोकळा करू शकता. आता या मिश्रणावरती वरून थोडंसं लाल तिखट भरभरून घेतलं आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हाय फ्लेमवर 10 मिनिटे हा ढोकळा शिजवून घ्यायचा. तर बघा, हाय फ्लेमवरती 10 मिनिटे ढोकळा शिजवून घेतला. मधामध्ये गॅसची फ्लेम अजिबातही स्लो केली नाही, हाय फ्लेमवरच आपल्याला ढोकळा शिजवायचा आहे. तर आता ढोकळा शिजला की नाही त्याच्यासाठी याच्यामध्ये सुरी टाकून पाहिली, सुरी स्वच्छ आली आहे म्हणजे ढोकळा व्यवस्थित शिजला आहे. आता ढोकळा पूर्णपणे थंड झाला की हा कट करून घ्यायचा. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कट करायचा आहे, म्हणजे तो मधातून कुठेच तुटत नाही. तर कट करतानाच तुमच्या लक्षात येत असेल ढोकळा किती मस्त फ्लफी छान स्पंजी असा झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही हा ढोकळा कट करू शकता. ज्यांना उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे किंवा तेलकट खायला नको वाटते त्यांनी हा उपवासाचा ढोकळा नक्की ट्राय करा. 24 तासापर्यंत हा ढोकळा छान मऊ राहतो, चवीलासुद्धा खूप छान लागतो आणि करायलासुद्धा खूप सोपा आहे. तर बघा, हा ढोकळा इथे मी कट करून घेतला आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान जाळीदार मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा झालेला आहे. याआधी मी तुमच्यासोबत उपवासाची खीर, उपवासाचा शिरा, उपवासाचे साबुदाणा आप्पे किंवा साबुदाणा वडा आणि साबुदाण्याच्या खिचडीची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. ते सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, नक्की बघा. आता ढोकळ्याला तडका देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं. यामध्ये बारीक कापलेली 2 ते 3 हिरवी मिरची व 8 ते 10 कढीपत्त्याची पाने. तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात नसाल तर स्किप केला तरी चालेल. आणि आता हा गरमागरम तडका ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा. वाव, दिसायलासुद्धा किती मस्त असा ढोकळा दिसत आहे ना. तर तुम्हीसुद्धा हा ढोकळा घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. बघा किती मस्त छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा झालेला आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.